वा.
आज बनवायची अंडा कढी.
तर चला, आज आपल्या घरी आहे अंडा कढी. कोणाकोणाला आवडते नक्कीच सांगा कमेंट करून. आणि अर्चनाने अशा प्रकारे भातामध्ये ते अंडे शिजवून घेतलेले आहेत. आणि आता बघू अर्चना कशी भाजी करते. आणि भाजी आज आपली नवीन पद्धत आहे, त्यासाठी तुम्हाला खास मुद्दा दाखवायचा मुद्दा आहे, कारण की आज नवीन पद्धतीने भाजी बनवत आहेत.
चम्मच द्या.
तुम्ही आता पहिल्यांदा बघा, खूप छान अशा पद्धतीने भाजी अर्चना बनवणार आहे. काय देऊ?
हा, तर आज आपण नवीन पद्धतीने भाजी बनवणार आहोत. तर हे बघा, हे आहे गावाकडचा लाल तिखट आणि हे आका मसाला काळा मसाला आहे आणि हे एसवर आहे बघा.
अच्छा,
गावाला हे एसवर टाकून भाजी भरपूर जण बनवतात. आम्ही पण बनवला होता एसवर, आम्हाला गावाला न्यायचं होतं म्हणून कार्यक्रम होता. आता आज मी तेच टाकून अंड्याची भाजी बनवणार आहे.
येस सर, गावाला न्यायचा होता का? गावाकडून आणलाय बनवून?
आ
गावाकडून आणलाय बनवून का गावाला न्यायचा होता?
गावाला न्यायचं होता आपल्याला बनवून, मग नेलाच नाही, ध्यानच नाही त्या येसवराचं.
मग
मग आम्ही घरीच खातो भाजी करून.
आणि भाजी कशी होती येसवराची, तू पण सांगेन ना पण.
हा, तर भाजी कशी होती येसवराची हे मी तुम्हाला नक्की सांगते. आणि पहिल्यांदाच मी येसवराची भाजी,
अरे येसवराची भाजी खूप छान होती असं तर सांग. येसवराची भाजी काय त्याला काय दिसणार आहे?
अहो मग त्यांना तर काय माहिती नाही कळणार.
कळलं तर पाहिजे की बाबा हा तुम्ही पण येसवर टाकून नक्की भाजी बनवा, कारण की येसवर टाकून खूप छान भाजी होते.
हा, त्यांना समजणार नाही भाजी कशी झाली, फक्त त्यांना भाजी दिसणार आहे. तर येसवर टाकून भाजी खूप छान लागते आणि तुम्ही पण हे येसवर टाकून भाजी बनवा, बघा एकदम मस्त लागते.
हा हा
तर आता आपलं तेल तापलेलं आहे.
आणि जर येस
मी हे बघा हा मसाला आता याच्यात टाकते.
हा
हे बघा, लसूण आणि कोथिंबीर हे मी थोडं ठेसून घेतलंय, कारण हे येसवर मध्ये सगळं टाकलेलं आहे ऑलरेडी, म्हणून मी हे दोनच घेतले. आता आपण टाकू हे लाल तिखट आणि काळा मसाला, ते पण टाकलंय. आता आपण हे टाकू येसवर. आता याला छान असं मिक्स करून घेऊ.
बघू शकता खूप छान प्रकारे त्याची अशी फ्राय होते.
बघा एकदम मस्त असं, जसं असं वाटतंय की आपण मिक्सर मधून मसाला ग्राइंड केलेला आहे तसं दिसतंय सेम. हे बघा, तर हे येसवर मध्ये आम्ही सगळं मिक्स केलंय, खोबरं, आका मसाला, परत थोडी चण्याची डाळ.
बघून खरोखर खूप छान भाजी होती येसवर बनवून टाकलेली. तुम्हाला जास्त मसाल्याची गरज लागत नाही.
नाही नाही, येसवर टाकून भाजी बनवली ना फक्त तुम्हाला काळ तिखट तिखट टाकावं लागेल, कारण त्याच्यामध्ये तिखट नसतंय.
आणि खोबरं वगैरे काय तुम्हाला तुमच्या मर्जीने टाकायचं असेल तर,
हा, जर तुम्हाला खोबरं बिबरं टाकायचं असेल मिक्सर मधून तर तुम्ही ते पण टाकू शकता.
म्हणजे अख्खा मसाला करायची तुमची झंझटच कमी होती तुम्ही जर येसवर बनवला तर भाजीसाठी.
तर बघू आता आपण पण भाजी खाऊन कशी लागते कशी नाही, कारण आम्ही बी पहिल्यांदाच केलेली आहे. आपला मसाला चांगला फ्राय झालेला आहे. आता आपण घेऊ पाणी टाकून, कारण हे खाली करपलं पण नाही पाहिजे.
मीठ चवीनुसार टाकून घ्या. अर्चना विसरली सांगायचं, मी सांगतो तुम्हाला.
थोडंसं बघते आता टेस्ट करून, मीठ बीट बरोबर आहे का.
अरे यार, आधीच बघते का?
एकदम सगळं व्यवस्थित आहे. आता आपण हे अंडे फोडून ह्याच्यात टाकायचे. तर हे बघा, आता मी घेते अंडे सोलून आणि अंडे सोलून झाले की भाजीमध्ये अंडे सोडते. गरम लागायला लागलंय. हे बघा, मी अंड्याचे दोन भाग केलेत, असेच करून अंडे पण टाकले. हे टाकले, आता राहिले दोन.
बघू शकता आपली भाजी शिजत आहे आणि अशा प्रकारे भाजी झालेली आहे.